नमस्कार सगळ्यांना फॅमिली, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे पणजीला आणि पणजीवरून निघालो आहे अक्कलकोटसाठी. तर व्हाया कणकवली जाणार आहे. त्याचं रिझन असं आहे की मालवणवरून आपले काही मित्र कणकवलीपर्यंत येणार आहेत आणि कणकवलीवरून आपली सोलापूरसाठी गाडी आहे आणि खूप एक्साइटमेंट आहे स्वामींच्या भेटीची. आणि अक्कलकोटसाठी चाललो आहे. उद्या सकाळची बस कणकवलीवरनं पक पकडणार आहे. तर काही मा मित्र येणार आहेत कणकवलीला, तर ते कोण कोण येणार आहेत ते खूप मजेदार आहे. ते उद्या तुम्हाला म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल, ते उद्या भेटतीलच ते. उद्या मी शॉर्ट टाकणारच आहे. आणि आता जाणार आहे आपण कणकवलीला अमित कडुलकरकडे. त्या मित्राला पण मी नक्कीच तुम्हाला भेटवेन आणि खूप मजेदार प्रवास होणार आहे. तर पणजी टू अक्कलकोट व्हाया कणकवली सोलापूर धमाल प्रवास होणार आहे. तर मी व्हिडिओ लवकरच पोस्ट करेन तुमच्याकडे. आणि श्री स्वामी समर्थ. तुम्हाला प्रत्येक अपडेट देत राहीन मी. भेटू.
बरं आहे
हा, ह्याच्यात गोरू कसं येईल? हे आपले कडुलकर भाऊ आहेत, अमित कडुलकर.
हा.
मुक्काम पोस्ट
ठाणे.
मुक्काम पोस्ट कणकवली, पोस्टेआळे, भालचंद्र महाराजांच्या पाठी, बरोबर.
हा.
तो पाव भेटलो, किरणो भेटलो. मिठी मार तरी, मिठी तरी मार धरून. पळता पळत. ओ भाऊ, अरे मित्रा मित्राक भेटा मला ये.
लागलं राहते.
चले कडू.
ये ये भाऊ, ये ये काम.
किती झाले अत्याचार?
ही गाडी विठाई वडापाव खाऊन घ्या मारे.
कसला डोसा?
लोणी डोसा.
लोणी डोसा. हे स्पेशल काय लोणी डोसा म्हणजे काय असतं त्याच्यात?
आता ते खाल्यावर तुम्हाला समजणार. आम्ही म्हणतोय फक्त.
मग लोणी म्हणजे लोणी का बोलतात लोणी?
लोणी मारलं जाते म्हणून लोणी म्हणतात. त्याच्यावर लोणी मारलं जाते म्हणून लोणी डोसा म्हणतात.
ओके.
हे स्टोरेजला असं झालं, स्टोरेज तसं झालं, सगळं बोगस आहे. हा काय राहणारच नाही.
प्रेझेंटिंग लोणी डोसा. श्री स्वामी समर्थ. तर राधानगरी सोडत कोल्हापूरच्या दिशेने, कोल्हापूर स्थानकाच्या दिशेने एस टी बसने धाव घेण्यास सुरुवात केली. तसे ऊसाचे शेती दिसायला सुरुवात झाली. तर मित्रांनो, हा प्रवास थोडा वेगळा होता. वेगळा याचा अर्थ असा की एस टीने खूप वर्षानंतर प्रवास करत होतो आणि प्रवासात तसेच एस टीच्या काही नियमांमध्ये पण खूप काही चेंजेस झालेले आहेत. तुम्हाला एक चार दिवसाचा पास मिळतो अकराशे रुपयाचा, त्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्र तुम्ही एस टीने फिरू शकता. जसं तुम्हाला पॉसिबल असेल तसं एक कार्ड बनतं तुमचं, त्याच्यावर तुमचा फोटो असतो, ते तुम्हाला अगोदर रिझर्व बुकिंग करावं लागतं, ते पास बनवावं लागतो. आणि तुम्हाला सीट जर कन्फर्म करायची असेल तर पाच रुपये एक्स्ट्रा देऊन तुम्ही सीट कन्फर्म करू शकता. असे काही नियम आहेत. तर असा हा आमचा प्रवास सुरू झाला आणि काही नवीन गोष्टी पण कळल्या. तर खूप काही चेंजेस केले आहेत महाराष्ट्र गव्हर्नमेंटने.
तर असा होता आमचा प्रवास. आणि कोल्हापूर सोडत त्याच्यानंतर सोलापूर, सोलापूरनंतर अक्कलकोट अशी पूर्ण आमची जर्नी होती. आणि हा बराच मोठा प्रवास होता, खूप वर्षानंतर आणि पहिल्यांदाच एवढा मोठा प्रवास केला बसने. तर अशी जर्नी आहे अक्कलकोटपर्यंतची. तर स्वामींचं बोलवणं होतं आणि मी निघालो होतो. तर खूप म्हणजे वेगळा अनुभव होता. आणि तिकडे अक्कलकोटला गेल्यानंतर काय काय झालं, कारण हे एका भागामध्ये सगळं दाखवणं कठीण होतं, म्हणून ह्याचे मी तीन पार्ट केलेले आहेत. तर अक्कलकोटचा प्रवास गोव्यातून अक्कलकोटपर्यंतचा, त्याच्यानंतर तिकडे आपण काय काय केलं किंवा आपण काही अशा जागा बघितल्या ज्या जागा खूप म्हणजे वेगळ्या आहेत आणि खूप फेमस नाही आहेत, अशा जागा आपण बघितल्या, तर ते पण तुमच्यापर्यंत पोहोचवणार. आणि नक्की मित्रांनो पूर्ण भाग बघा आणि तुम्ही पण कधी असा प्रवास केलात तर नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि काही चुकीचं माझ्याकडून माहिती मिळत असेल तरी पण तुम्ही कॉमेंटमध्ये सांगू शकता. आणि काही तुमच्या अजून काही तुम्हाला माहिती हवी असेल तर नक्की सांगा. कारण अक्कलकोटला गेल्यानंतर दत्तजयंतीचा वेळ होता, तर आम्हाला बुकिंग मिळणं खूप कठीण होतं. ती बुकिंग पण आम्ही केली, ते पण काही नंबर आहेत. त्याच्यानंतर तिकडे फिरण्यासाठी एक आपला तिकडे एक रिक्षावाला मित्र पण आहे अक्कलकोटला, त्याचा पण आपण डिस्क्रिप्शनमध्ये नंबर तुमच्यापर्यंत नक्की शेअर करू. तर मित्रांनो तिन्ही पार्ट बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि कॉमेंट करा. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. तब्बल बारा तासाच्या प्रवासानंतर अक्कलकोटला पोचलो आहे आणि आता गुरु मंदिर इथे चाललो आहे अक्कलकोटला. तर श्री स्वामी समर्थ. चला बघूया आता पुढचा प्रवास कसा होतो.
मंदिरमध्ये. त्याच्यानंतर वटवृक्ष एक, हे दोन, तीन चोळप्पांचा वाडा. त्या वाड्यामध्ये बरीच वर्ष वास्तव्य, म्हणजे वीस बावीस वर्ष तिथे वास्तव्य होतं. त्यानंतर खासबाग म्हणून एक आहे, तर खासबागेमध्ये सुद्धा स्वामी कायम असायचे तिथे. आणि चौथं ते राजेराय मठ, तुम्ही जे म्हणता ना पाच ठिकाणं, हं, ते राजेराय मठ.
पाच ठिकाण
कधी कधी ते नूरबाबाच्या दर्ग्यावर सुद्धा असायचे.
म्हणजे ते नूरबाबा दर्गा पकडून पाच.
तसे
ते वास्तव्य सगळीकडेच आहे, ते ते- ते- ते हेच नाही, पण जागा म्हणजे अशा हे होतं म्हणतात.
महत्त्व सुरुवातीला आले ते खंडोबा मंदिरात आले, त्याच्यानंतर मग वडाखाली, नंतर चोळप्पा महाराज चोळप्पांची गाठ पडल्यानंतर मग चोळप्पांच्या वाड्यात राहिले.
हम्म, हम्म.
पण त्यांचं विशेष म्हणलं तर खास बाग, राजराय मठ.